नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पूरग्रस्त कुटुंबाला आमदार तानाजी सावंत यांच्याकडून मदत सुरू. परंडा तालुक्यातील पूरग्रस्तांची पाहणी करून मदत करण्याची आमदार सावंत यांनी केली होती घोषणा. किराणा माल, ब्लँकेट, टॉवेल वाटप.
आम्ही सोय करतोय, कार्यकर्त्यांना सांगितले जीवनावश्यक लागेल ते सगळं द्यायचं, बरोबर? आणि जसा पाऊस उतरला आपापल्या ठिकाणी गेल्यानंतर परत लोक येतील, काय असेल ते सगळं तुम्हाला जागेवर मिळेल. आणि शासनाच्या माध्यमातून पुन्हा पंचनामे त्यांची काय मदत असेल तर वेगळा विषय राहील.
निश्चितच आम्ही संपर्क साधल्यानंतर ही मदत त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून केली जाईल.
तालुक्यामध्ये खूप प्रमाणात महापूर आलेला आहे आणि मला वाटतं रुई, दुधी, लाखी, बुकी, आपलं देवगाव असेल, ढगपिंपरी असेल, वाघगव्हाण, आवार पिंपरी, चिंचपूर, शेळगाव, त्याचबरोबर पांढरेवाडी, शेळगाव, हे तांदळवाडी, देऊळगाव, ज्या ज्या ठिकाणी समस्या असेल त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या ठिकाणी लोकांना मदत करायचं काम करणार आहे.
आमदार साहेबांची मदत केली
सगळे लोक, सगळ्या लोकांतर्फे आभार मानले त्यांचे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. आमदार तानाजी सावंत यांनी परंडा व भूम तालुक्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून पूरग्रस्तांना दिलासा दिला व जीवनावश्यक साहित्य पुरवठा करण्याची घोषणा दिनांक 22 सप्टेंबर रोजी केली होती. सावंत यांनी घोषणा केल्याप्रमाणे पूरग्रस्त कुटुंबाला दुसऱ्याच दिवशी किराणा माल, ब्लँकेट, टॉवेल साहित्य वाटप सुरू केलं आहे. तालुक्यातील रुईदुधी व वडनेर येथील पूरग्रस्त पर्यंत मदत पोहोचली आहे. यावेळी ॲडव्होकेट सुभाष मोरे, जिल्हा समन्वयक गौतम लटके, तालुका युवा सेना प्रमुख राहुल डोके, राजा भाऊ शेळके, जयदेव गोफणे, वैभव पवार, बालाजी नेटके, गणेश कोकाटे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
Pujyanagrinews मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी परंडा तालुक्यातील रुई दुधी या ठिकाणी आहे. गेल्या 2 दिवसापासून परंडा तालुक्यात पुरानं थैमान घातलेलं आहे आणि या पुरामध्ये अनेक कुटुंब, अनेक शेतकरी कुटुंबाचं पाण्यामध्ये घर बुडालेले आहेत, त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. जीवनावश्यक वस्तू आणि इतर साहित्य पुरवठा करण्याची काल घोषणा केली होती आणि काल घोषणा केली आणि आज ही मदत त्यांच्या कार्यकर्त्यामार्फत या पूरग्रस्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेली आहेत. आपल्याकडं याची माहिती देण्यासाठी काय त्यांचे पदाधिकारी आहेत.
तर मला सांगा की आपल्या तालुक्यामध्ये जे किती ठिकाणी असे परिस्थिती निर्माण झालेली आहे पूरग्रस्त?
बघा, आपण पाठीमागील 4 दिवसापासून पाहतोय पाऊस अत्यंत प्रमाणात चालू आहे आणि खरं तर हा पाऊस चालू असताना 2 दिवसामध्ये अतिवृष्टीचा तडका आपल्या भूम परांडा वाशी तिन्ही तालुक्यामध्ये बसला. आणि खरं तर काल ह्या भागाची पाहणी या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी केली आणि आता काल काही जण रेस्क्यू ऑपरेशनमध्ये NDRFच्या जवानांनी लोक बाहेर काढले, हेलिकॉप्टरच्या सहाय्याने काही लोक बाहेर काढले. पण ज्या लोकांना बाहेर काढलं त्यानंतर, कारण ते जसं त्यांचं घर होतं आहे तसं ते घर सोडून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झालेत. पण त्यानंतर त्यांचा खाण्याचा प्रश्न असेल, राहण्याचा प्रश्न असेल, हा कुठेतरी ही जाणीव आमदार साहेबांच्या लक्षात आली. त्यामुळे त्यांनी तत्काळ आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले की जिथं जिथं आता हा विषय झाला तर आजचा समजा मदत आपण चालू केली, भूम परांडा वाशी या तिन्ही तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पण कुणाला समजा घरात पाणी शिरलं असेल आणि आपलं घर सोडून दुसऱ्या जागेवर स्थलांतर झालं असेल तर तिथे आपण तात्काळ आम्ही पदाधिकाऱ्याच्या मार्फत जितक्या दिवस समजा पाऊस ओसरत नाही, कमी होत नाही आणि जोपर्यंत ते त्यांच्या घरी जात नाहीत तोपर्यंत आपण जे काही जीवनावश्यक वस्तू असतील त्या पुरवण्याचे काम ह्या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून करणार आहोत.
तुमचा परिचय सांगा.
माझं नाव योगेश उत्तम पाटील, देवगाव. आमच्या गावामध्ये पूर आलेला होता, त्याच्यामध्ये कमीत कमी शिंदे वस्ती, आयर वस्ती, गावातली कांबळे वस्ती, आयर वस्ती पाण्याखाली गेली होती. नरसाळे वस्ती, काही लोक आमच्या गावात जी पुरामध्ये अडकलेली होती त्यांना हेलिकॉप्टरने काढले, काही जण बोटीनं. परत आमच्या चव्हाण साहेबांनी खायला काहीच नव्हतं, जे जे घरात घर पाण्यात गेलेले त्यांना खायला काहीच नव्हतं.
काय काय दिलंय त्यांनी आज?
त्यांनी आज खाण्यासाठी एक किट दिलंय, तर त्याच्यामध्ये एक ब्लँकेट, डाळ, साखर, तेल, परत टावेल, घरउपयोगी सगळे सर्व सामान देऊन टाकलेलं आहे त्यांनी.
असं किती कुटुंबाला वाटतं?
आज 100 लोकांना वाटलंय, 100 लोकांना.
100 लोकांना.
अजून थोडे वीस तसं नाही काय बोललेलं आहे, फक्त त्यांनी काल शब्द दिलता की आज जे ज्याला खायला काहीच नाही त्यांना आम्ही त्यांच्यासाठी उद्याच्याला सकाळपर्यंत पोच करू, नाही तर ह्या टायमिंगला पोच करू झाले ते.
असं किती दिवस देणार असं काही सांगितलंय का? मग काय म्हणाले ह्या आमदार साहेबांनी मदत केली ते?
सगळे लोक सगळ्या लोकांतर्फे आभार मानले त्यांचे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagrinews सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.